नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी Bigg Boss fame Ankita Walawalkar हिच्या घरी सध्या लगीनघाई सुरू आहे. अंकिता ही प्रसिद्ध संगीतकार आणि गायक कुणाल भगतसोबत आज लग्नबंधनात अडकणार आहे. कालच तिच्या मेहंदी सोहळा थाटात पार पडला. मात्र अशातच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अंकिता वालावलकर हिच्या गाडीचा अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. अंकिताने तिच्या सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर करत या अपघाताची माहिती दिली आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की तिच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. हा व्हिडिओ शेअर करत तिने म्हटलंय की आम्ही सगळे सुरक्षित आहोत. रात्री साडे अकराच्या सुमारास हा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला होता. म्हणजेच रात्री साडे अकराच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. ती म्हणाली, सुदैवाने आम्ही सुखरूप आहोत, पण गाडीचे खूप नुकसान झाले आहे. ही बातमी ऐकताच तिचे चाहते तिच्यासाठी प्रार्थना करत आहेत. ते म्हणताना दिसत आहेत की तू सुखरूप रहा, काळजी घे स्वतःची. तर मंडळी, तुम्हाला अंकिता वालावलकर ही आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.